Rashtrawadi Ajit Pawar गटाचे आमदार आपल्यासोबत आहेत Narhari Zirwal, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर आता महायुतीला मोठं यश प्राप्त करून खरं तर दोन ते तीन दिवस उलटलेत, मात्र अजूनही सरकार स्थापन न झाल्यामुळे अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. मुख्यमंत्री पदावरून जो पेच निर्माण झालेला आहे तो सोडवता येत नाही अशी विरोधकांची टीका होतीये. कसं बघता, नक्की कुठपर्यंत आलंय सरकार स्थापनेबाबतचा जो संपूर्ण विषय?
नाही, विरोधक काय म्हणतात त्याच्यापेक्षा कुठली गोष्ट पाच वर्षासाठी किंवा भविष्यासाठी राज्याला न्याय देण्याच्या दृष्टीनं जे जडणघडण करावी लागते त्याच्यात दोन दिवस चार दिवस मागं पुढं होतं, याचा अर्थ डिस्प्यूट आहे किंवा तानातानी आहे असं अजिबात नाही आहे.
नक्कीच तुमच्या पक्षाची नक्की काय मागणी आहे? खरं तर उपमुख्यमंत्रीपद पुन्हा एकदा अजित पवारांना मिळेल अशी माहिती मिळते, मात्र मुख्यमंत्रीपद मिळावं अशी तुमच्या पक्षाची मागणी नाही का?
नाही, मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री कुठलंही मंत्रिपद किंवा प्रमुख पद माग मागत असताना वरिष्ठ स्तरावर जो निर्णय होतो, आम्ही काय मागतो ह्याच्यापेक्षा वरच्या स्तरावर नेते मंडळी जो निर्णय घेईल त्या निर्णयाला आम्ही मान्य करत असतो. फक्त रिक्वेस्ट म्हणून अशी राहील का दादांना दहा अकरा वेळा अर्थमंत्री म्हणून ते राहिलेत, चार पाच वेळा उपमुख्यमंत्री झालेत. जसं मलाही वाटतं ना, मी उपाध्यक्ष राहिलो, मी आता काहीतरी मंत्री व्हावं असं मला वाटतं, तसं दादालाही काहीतरी मुख्यमंत्र्याचं एक संधी मिळावी अशी आमची तर विनंती आहेच ना. पण तो वरिष्ठ स्तरावर निर्णय निर्णय घेतला जाईल.
तुमच्या पक्षाचा कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला पाठिंबा आहे असं नेत्यांनी सुद्धा वक्तव्य केलेलं आहे. यावरून शिंदे गटाचे जे नेते आहेत रामदास कदम यांनी म्हटलं की अजित पवार यांच्या नेत्यांच्या भूमिकेमुळे कुठेतरी आमची बार्गेनिंग पॉवर जी आहे ती कमी झाली.
नाही, असं मी चॅनलच्याच माध्यमातून ऐकलं आहे. बाकी प्रत्यक्ष आम्ही जेव्हा एक बैठक झाली का निवडून आलेल्यांचा स्वागत केलं, म्हणजे हारलेत थोड्या थोड्या मतांनी, त्यांचं सांत्वन, त्यांना पुन्हा उभारी देण्याच्यासाठीची जी बैठक झाली त्याच्यात त्या दिवशी कुठल्याच प्रकारचा हा विषय झाला नाही. पण आम्ही बाहेर आल्यानंतर भाजपला पाठिंबा दिला किंवा फडणवीस साहेबांना पाठिंबा दिला अशा पद्धतीचं जी चर्चा आहे ती आमच्या तरी कानावर नाही आहे.
पण तुमचा पाठिंबा कोणाला आहे मग, देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे? एकनाथ शिंदे यांच्या खरं तर चेहऱ्यावरती ही निवडणूक लढवली गेली आहे, तर म्हणून कुठेतरी तेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी त्यांच्या पक्षाची कार्यकर्त्यांची भूमिका असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. तुम्हालाही असं वाटतं की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले पाहिजे?
नाही, माझं म्हणणंच ते आहे का मुख्यमंत्री होण्यासाठी एकतर पंतप्रधान मोदी साहेब असतील, अमित शहा साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, ही लोकं बसून जो निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही मान्य तर करतोच करतो. आणि शिंदे साहेबांनाही जरी शिफारस केली तर आमचं काही म्हणणं नाही, फडणवीस साहेबांना केलं आमचं काही म्हणणं नाही, विनंती दादांना केलं तरी आमचं स्वागतच सगळ्या नेत्यांचं करू.
नक्कीच तुमच्या पक्षाची बार्गेनिंग पॉवर कमी झाली असं वाटतंय?
बार्गेनिंग पॉवर कमी होण्याचं काहीच कारण नाही आहे, कारण ज्या पद्धतीनं जनतेनं विश्वास टाकला आहे, मग तो महायुतीवर म्हणा, त्याच्याबरोबरीनं राष्ट्रवादी दादा गटावर जो काही विश्वास टाकला आहे का आमच्या नाशिकमधले पैकीच्या पैकी लोकं निवडून आलेत, पैकीच्या पैकी, हा एक इतिहास झालेला आहे आणि म्हणून आमचं बार्गेनिंग पॉवर कमी होण्याचं काही प्रश्नच येत नाही.
नक्कीच. तुम्ही आता बोलता बोलता म्हणालात की मी सुद्धा आता उपाध्यक्षपद आता आहे माझ्याकडे, तर कुठेतरी मंत्रिपदी तुमची सुद्धा वर्णी लागली पाहिजे अशी तुमची मागणी आहे पक्षाकडे थेट?
आहे ना, माझी मागणी असण्यापेक्षाही जनतेचं म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून जी काही सर्वसामान्य असतील किंवा प्रमुख कार्यकर्ते असतील यांचं ज्या पद्धतीनं मी पाच वर्ष काम केलं असेल किंवा ज्या एक प्रत्येकाला सहकार्याची भावना ठेवली असेल, म्हणून वरिष्ठ स्तरावर दादाकडं असेल, फडणवीस साहेबांकडे असेल, शिंदे साहेबांकडे असेल, लोक मागणी करतात, तरुण मंडळी मागणी करते, सर्वसामान्य अगदी तळागाळातला माणूससुद्धा त्याला ज्या परीनं पोचता येईल त्या परीनं पोचून आणि ते संदेश विनंती करतात.
कोणत्या खात्याचं मंत्री होणं तुम्हाला?
मग काय खातं कोणतंही असू द्या, त्याला खात्याला नाही महत्त्व. मला बिगर खात्याचं मी होतोच ना उपाध्यक्ष, तरी खात्याप्रमाणेच मी न्याय द्यायचा प्रयत्न केला. आणि एखाद्या खात्याचा मंत्री होणं त्याच खात्याला असं कधी नसतं, ते ऑलराऊंड
कोणत्याही खात्याचं करा पण मंत्री करा असं तुमचं.
बिगर खात्याचा मंत्री केलं तरी चालेल, पण मंत्री करा.
नक्कीच. किती कॅबिनेट तुमच्या पक्षाला मिळेल? कॅबिनेट
नाही, ते नाही सांगता येणार अजून, वाटाघाटीच्या संदर्भात वरती चर्चा चालू आहे, ते मला काय एक्झॅक्ट सांगता येणार नाही.
शपथविधी सोहळा कधीपर्यंत पार पडेल? कारण की महाराष्ट्राचं लक्ष तुमच्या शपथविधी सोहळ्याकडे लागलेलं आहे.
असं ऐकून आहे दोन तारखेच्या दरम्यान चर्चा आहे, त्याच्यापेक्षा काय जास्तीची माहिती माझ्याजवळ नाही आहे.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर दोन तारखेपर्यंत शपथविधी सोहळा पार पडेल अशी प्रतिक्रिया Narhari Zirwal यांनी दिलेली आहे. सोबतच म मला बिनखात्याचं जरी मंत्री केलं तरी चालेल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच मंत्रिपदासाठी Narhari Zirwal हे इच्छुक असल्याचं सध्या तरी आपल्याला बघ बघायला मिळत आहे. पण ज्यावेळी नेते मंत्रिपदाची शपथ घेतील तेव्हा Narhari Zirwal यांच्यासुद्धा गळ्यात मंत्रिपदाची माळ पडते का हे पाहणं महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट ओमप्रकाशसह सीमा आढे, झी चोवीस तास, Mumbai.
Zee चोवीस तास.